नमस्कार, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, ते अगदी खरं आहे. आज आपण उकळत्या पाण्यामध्ये हिरवी मिरची घालून असा चमचमीत छान अशी मस्त रेसिपी करणार आहे. तर ती कोणती हे पाहण्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी या ठिकाणी बघा, एका पातेल्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी मी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, पाण्याला छान अशी उकळी यायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, मी झणझणीत तिखट अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर या मिरच्याची मी देठं खुडून घेतलेली आहे. देठं न खुडता सुद्धा तुम्ही या ठिकाणी ह्या मिरच्या वापरू शकता. मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर ह्या मिरच्या आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि पातेल्यावरती किंवा भांड्यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. हाय टू मीडियम फ्लेमवरती ह्या मिरच्या आपल्याला पाण्यामध्ये छान अशा शिजवून घ्यायच्या आहेत. तर या ठिकाणी बघा, अगदी 4 ते 5 मिनिटांमध्ये झाकण ठेवल्यामुळे ह्या मिरच्या छान अशा शिजल्या गेलेल्या आहेत. अगदी झटपट बनते ही रेसिपी. आता तुम्ही म्हणाल पाण्यामध्येच का उकळून घ्यायच्या, तर पाण्यामध्ये उकळून घेतल्यामुळे मिरच्यांचा तिखटपणा जो आहे तो कमी होतो, तसेच मिरच्या भाजल्यानंतर जो ठसका होतो तो सुद्धा होत नाही. तर या ठिकाणी बघा, मिरच्या छान अशा उकळल्या गेलेल्या आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून घ्यायची आहे आणि लगेचच ह्या मिरच्या पाण्यामधून बाहेर काढून घ्यायच्या आहेत. तर मिरच्या काढण्यासाठी या ठिकाणी बघा, मी चाळणीचा वापर केलेला आहे. चाळणीवरती मिरच्या काढल्यामुळे मिरच्यांमधील जास्तीचं पाणी लवकर निथळून जाईल आणि ह्या मिरच्या छान अशा थंड होतील. तर या ठिकाणी बघा, मिरच्या ज्या आहे पूर्णपणे थंड झाल्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये थोडेसे भाजलेले शेंगदाणे टाकायचे आहेत. सोबतच 7 ते 8 लसणाच्या पाकळ्यासुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता मिक्सरला आपल्याला हे थोडंसं जाडसर भरड असं फिरवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे खलबत्ता असेल किंवा पाट्यावर सुद्धा तुम्ही हे ठेचून किंवा वाटून घेऊ शकता. तर या ठिकाणी बघा, मी मिक्सरलाच थोडंसं भरड किंवा जाडसर असं फिरवून घेतलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, मी गॅसवरती एक पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला पोहे खाण्याचे अंदाजे 2 चमचे एवढं तेल मी टाकून घेतलेलं आहे. आता हे तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे तेलामध्ये चांगले आपल्याला तडतडू द्यायचे आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जिरे जे आहेत ते तेलामध्ये छान असे फुललेले आहेत. जिरे जर कच्चे राहिले तर त्याचा थोडासा कडवटपणा आपल्याला खाताना जाणवतो. तर या ठिकाणी जिरे जे आहेत ते छान मस्त क्रंची झालेले आहेत, छान असे फुललेले आहेत. आता यामध्ये आपण 2 चमचे बेसन टाकून घेणार आहे. गॅसची फ्लेम मंद केलेली आहे. मंद आचेवरती आता हे बेसन आपल्याला छान असं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. बेसनाचा कच्चेपणा जाईपर्यंत आणि बेसन छान लालसर होईपर्यंत आपल्याला हे बेसन चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम या ठिकाणी मी मंदच ठेवलेली आहे, कारण गॅसची फ्लेम जर आपण मोठी ठेवली तर हे बेसन जळू शकते किंवा करपू शकते. तर तुम्ही बघू शकता, छान असं बेसन लालसर झालेलं आहे. बेसन छान लालसर होईपर्यंत या ठिकाणी आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण वाटून घेतलेला हा खरडा किंवा ठेचासुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. आता हा आपल्याला या बेसनामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि बेसन आणि हा खरडा छान एकजीव करायचा आहे, छान मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती आपल्याला मंदच ठेवायची आहे. गॅसची फ्लेम जर आता या ठिकाणी आपण मोठी केली तर बेसन जळू शकते.
तसेच या मिरचीचा ठसकासुद्धा येऊ शकतो, त्यामुळे गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि छान असं बेसन आणि हा खरडा एकसारखा मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता हा मिरचीचा ठेचा जो आहे तो मी थोडासा जाडसरच ठेवलेला आहे. तर मिक्सरमध्ये फिरवलेला असल्यामुळे यामध्ये एखादी मिरचीसुद्धा राहिलेली आहे, पण काही हरकत नाही. ही मिरचीसुद्धा अशीच फ्राय केल्यामुळे खूप छान लागते खायला. तर या ठिकाणी बघा छान मी एकसारखा असा मिक्स करून घेतलेला आहे आणि परतूनसुद्धा घेतलेला आहे. आता हा ठेचा आणखीन चविष्ट होण्यासाठी यामध्ये मी लिंबाचा रस टाकून घेणार आहे. लिंबू टाकून घेतल्यामुळे हा खरडा किंवा हा ठेचा खूप छान चटपटीत आणि चविष्ट असा बनवून तयार होतो. तर लिंबू टाकल्यामुळे मस्त छान आंबट तिखट अशी याला चव येते. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मी अर्ध्या लिंबूचा रस यामध्ये पिळून घेतलेला आहे. तर हा लिंबूचा रससुद्धा आपल्याला या ठेच्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर मंडळी अशा पद्धतीने बनवलेला हा ठेचा किंवा खरडा चवीला खूप छान लागतो. घरामध्ये जर भाजीला काही नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने ठेचा बनवून छान मस्त भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खायला घेऊ शकता किंवा गरमागरम वाफळत्या वरण भाताबरोबर सुद्धा हा ठेचा खूप छान लागतो. तसेच रोज रोज तीच ती भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने मस्त हा ठेचा बनवा आणि भाकरीबरोबर खायला घ्या. अतिशय अप्रतिम चवीचा हा ठेचा बनवून तयार होतो. तर या ठिकाणी बघा सगळ्यात शेवटी आता मी बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि आता ही कोथिंबीरसुद्धा आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त चमचमीत चटपटीत अशी आपली ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. अगदी झणझणीत मस्त तोंडाला पाणी सुटेल, ठेचा बघता क्षणी जेवायला बसावं असं वाटेल अशा पद्धतीची ही रेसिपी बनवून तयार होते. त्या पद्धतीने हा ठेचा एकदा बनवून ठेवला की 8 ते 10 दिवस आरामात टिकतो. फक्त आपल्याला हा ठेचा बनवल्यानंतर फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे, म्हणजेच 8 ते 10 दिवस खूप छान मस्त अगदी आरामात टिकला जातो आणि अजिबात खराब होत नाही. मस्त गरमागरम भाकरीबरोबर हा ठेचा तुम्ही खायला घ्या. अगदी छान मस्त खमंग अशी ही रेसिपी बनवून तयार होते, कारण यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे. अजिबात मसाल्यांचा या ठिकाणी आपण वापर केलेला नाही आहे. या रेसिपीमध्ये अजिबात मसाल्याचा वापर करण्याची आवश्यकताच पडत नाही. तशीच ही रेसिपी खूप छान मस्त चमचमीत अशी बनवून तयार होते. हा ठेचा भाकरीबरोबर कितीही खाल्ला तरी पोट भरेल पण मन अजिबात भरणार नाही अशा पद्धतीची छान मस्त ही ठेच्याची चमचमीत अशी रेसिपी बनवून तयार होते. चला तर मग मंडळी तुम्हीसुद्धा उकळत्या पाण्यामध्ये मिरच्या टाकून अशा पद्धतीने छान चमचमीत आणि झणझणीत अशी ही रेसिपी एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला जर माझ्या पद्धतीची दही मिरचीची रेसिपी पाहिजे असेल तर ते सुद्धा मला कमेंट्स करून नक्की सांगा. ती रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेल.
चला तर मग आशा करते तुम्हाला आजची माझी ही रेसिपी नक्की आवडली असेल. ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून सुद्धा नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपले यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.